सतगुरु दीन दयाल दरस से हर्ष भयो. लाखों जन्म करे तुम जाके तब पाए महाराज, तब पाए महाराज. धन्य भये हम आज मिले तुम, धन्य भये हम आज मिले तुम, सीत भरे सबका दरस से हर्ष भयो. जय जय सतगुरु दीन दयाल, दरस से हर्ष भयो.
गेल्या काही वर्षांपासून सरकारी कार्यालय, बँका, शाळा आणि घरांमधून निघणारा रद्दी कागद ही एक गंभीर समस्या बनली आहे. अनेक वेळा या कागदांची विल्हेवाट लावण्याकरिता त्यांना जाळले जाते, जे पर्यावरणाकरिता हानिकारक आहे. परंतु गुरुकुंजमधील अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ अंतर्गत सुरू असलेल्या सुस्कार शिबिरात याच कागदाचा पुनर्वापर करत एक सकारात्मक पाऊल उचलण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांनी बनवल्या आहे टोप्या, गुलदस्ते, तोरण, फुलांच्या माळा आणि प्लास्टर ऑफ पॅरिसचे मुखवटे, हे सर्व टाकाऊ कागदांपासनं. मानवसेवा छायालयाचे अधीक्षक अमोल बाबल, ग्रामगीता प्रचारक पौर्णिमा सवाई आणि प्रशिक्षक गोपाल कडू यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत रद्दीपासून तयार होणाऱ्या वस्तूंचं महत्त्व समजावलंय.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ नावाची संस्था स्थापन केली श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रमला. आणि महाराजांचा सुरुवातपासूनचा हेतू होता की आजचे सान सान बालं उद्याचे तरुण कार्यकर्ते होतील, गावाचा देशाचा पांग फेडतील उत्तम उत्तम गुणांनी, म्हणून सुंदर मुलं तर तयार झाले, आदर्श नागरिक बनतील, आपल्या कुटुंबासोबत गावासोबत राष्ट्राला प्रगतीपथावर नेण्याचा मार्ग या सुसंस्कार शिबिराच्या माध्यमातून तयार होणार आहे. आणि हजारो विद्यार्थी आजपर्यंत या विद्या शिबिरातून तयार झाले आणि प्रत्येक विद्यार्थी आपल्या कुटुंबासोबतच गावाला आणि राष्ट्राला घडवण्याचा प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून करीत आहे. अशा पद्धतीचं सुंदर आयोजन महाराष्ट्रात एकमेव शिबिर असेल की ज्या शिबिरामध्ये सर्व सोयी सु संपन्न हे शिबिर आहे आणि या शिबिरातून प्रत्येक विद्यार्थी बाहेर पडताना समाधान व्यक्त करतो आणि गुरुकुंज आश्रमाच्या पावन धर्तीवर तो नतमस्तक होतो आणि या मातीचा संस्कार जरी झाला तरी फार आमच्यावर अनंत उपकार झाले असं त्यांच्या आईवडिलाच्या प्रतिक्रिया येतात.
याच माध्यमातून विद्यार्थ्यांना एक नव्हे तर दोन महत्त्वाचे धडे मिळालेत, पर्यावरण रक्षणाचाही आणि कला कौशल्यातून रोजगार मिळवण्याचाही. आजच्या डिजिटल युगातही हात कागदाला आणि त्यांच्यापासून बनवलेल्या शोभिवंत वस्तूंना उच्चभ्रू वर्गात मोठी मागणी आहे.
या पाल्यांना या शिबिरामध्ये टाकलेलं आहे. कोण्या गावावरून आलात आणि कसं वाटलं या शिबिरामध्ये येऊन तुम्हाला?
आम्ही मोहाडवरून आलेलो आहे. माझी मुलगी आहे बारा वर्षाची, उत्कर्षा ढोरे म्हणून तिचं नाव आहे आणि तिला फार चांगलं वाटत आहे इथे. नेहमी सी बी एस ई, स्टॅटिस्टिक हे ते या मॅथमॅटिक्स, सायन्सच्या अतिरिक्त इथे नवीन शिबिरात येऊन लाठीकाठी झालं, दंड दंडगोल झाला, दंडफेक झाला किंवा नवीन आईवडिलांचं प्रशिक्षण घरचं आणि इथलं कसं त्यांचा मान सन्मान करायचा, या सगळ्या सुविधा त्यांना इथे उपलब्ध होत आहेत.
अशा कलात्मक उपक्रमांमुळे भविष्यात सेवा उद्योगात करिअर करण्याच्या संधी विद्यार्थ्यांसाठी खुल्या होतात. फक्त कला आणि पर्यावरण नव्हे, तर या शिबिरात मुलांना मिळतोय आत्मसंरक्षण, व्यायाम, संगीत, भजन आणि तबला वादनाचा परिचय, संस्कारांसोबतच स्वावलंबनाचाही.
आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या गुरुकुंजातील कर्मभूमीमध्ये आलो आहोत, ज्या ठिकाणी दरवर्षी सुसंस्कार विद्या शिबिराचं आयोजन उन्हाळी उन्हाळी दिवसांमध्ये केलं जातं. खरं तर या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना आत्मसंरक्षणाचे धडे जसं मल्लखांब असेल, त्यानंतर लाठीकाठी असेल, यासोबतच गायन वादन हे सुद्धा शिकवलं जातं. या शिबिरात दरवर्षी चारशे ते पाचशे विद्यार्थी सहभागी होत असतात. या शिबिराचं खूप चांगल्या पद्धतीने आयोजन केलं जातं. ते सर्व आयोजक माझ्यासोबत या अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या प्रचारक तथा ग्रामगीताचार्य पौर्णिमाताई सवई आहेत. ताई, कसं काय ही कल्पना सुचली आणि कसं आयोजन केलं जातं?
वर्षभर मुलं अभ्यास अभ्यास, आता सध्या जास्तीत जास्त C B S E pattern, त्यामुळे पोरांना सगळा अभ्यासाच्या दडपणाखाली एवढे कोंडले जातात की असं वाटायला लागते कुठेतरी यांच्याही विकास झाला पाहिजे. म्हणून वंदनीय राष्ट्रसंत म्हणतात की आंतरिक गुणाचा विकास करील ऐसे शिक्षण खास, जरी दिले जाईल तयास भावी जग पालटे. म्हणून उद्याचे हे नागरिक, आजचे हे बालक उद्याचे, आजचे सान सान बालक उद्याचे तरुण कार्यकर्ते होतील, गावाचा पांग फेडतील उत्तम उत्तम गुणांनी. म्हणून या मुलांसाठी उद्याचे हे नागरिक चांगले झाले पाहिजे, देशाच्या बद्दल प्रेम जागृती निर्माण झाली पाहिजे. म्हणून आम्ही अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून अमोल बांबल आहे, गोपाल कडू आहे, राजाभाऊ बोथे आहे, या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून हे आयोजन केलं जातं. आणि या आयोजनाच्या माध्यमातून मग आम्ही सगळे कार्यकर्ते मंडळी त्यांना मदत करण्याचं काम करतो. आणि यावर्षी जवळपास सव्वा चारशे विद्यार्थी आमच्या या शिबिरामध्ये आहे आणि आम्हाला दीडशे विद्यार्थी वापस करावे लागले, कारण इतक्या मुलांची व्यवस्था आमच्याकडनं कदाचित झाली नसती आणि गोंधळ होऊ नये, कोणाची दुरावस्था होऊ नये या पोटी आम्ही मुलांना, बाकी मुलांना प्रवेश नाकारला. मुलं सगळे आनंदात आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या इथं एक दुबईवरून छोटीशी मुलगी आली आणि ती सुद्धा या याच्यात हिरिरीनं भाग घेते आहे. पहिले दोन दिवस पोरांना करमत नव्हतं, पण आता सगळे मुलं जाता का घरी म्हटलं तर म्हणतात की आम्ही इथं राहतो. मग त्या मुलांना मल्लखांब आहे, मैदानी खेळ आहे, लाठीकाठी आहे आणि जुडो कराटेचे मुलींना शिक्षण, कारण मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यासाठी हे फार गरजेचं होतं आणि मुलींना म्हणून आम्ही जुडो कराटेचं प्रशिक्षण देतो आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही नॅशनल लेवलचे चांगले ब्लॅक बेल्टवाले जे आहेत ते सर बोलवले की मुलांना कुठेही कसर चुकीचं शिकवल्या गेलं नाही पाहिजे, हाही आमचा एक त्यामागचा उद्देश आहे. आणि मुलं स्वतःच्या बळावर कुठेतरी उभे राहिले पाहिजे, आत्मसंरक्षण आणि घरापासून दूर जर राहिले तर मुलांना आईवडिलांची, कुटुंबाची किंमत कळते. ह्याही त्यामागचा एक आमचा दुहेरी उद्देश आहे की आईवडिलाबद्दलचं प्रेम जागृत झालं पाहिजे. याही एका उद्देशानं हे गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातनं अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रमच्या वतीनं हे सुसंस्कार शिबिर आयोजित केलं आहे. हे सहाला सुरुवात झालं आणि एकवीसला सर्व पालकांच्या उपस्थितीत याचा समारोप होणार आहे.
नक्कीच अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ अंतर्गत आयोजित केलेल्या शिबिराचं सुसंस्कारात रूपांतर नक्कीच होईल. जयंत निखाळे, city news, Tiwasa.